नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अखेर राष्ट्रीय अपंग असोसिएशन अमरावतीचे अध्यक्ष यांच्या पत्नी ज्योती देवीदास काळे यांच्यावर अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार कलम ब्याण्णवचे गुन्हे दाखल. अपंग जनता दल सामाजिक संघटनेची दखल. अमरावती. अपंग जनता दल ही एक सामाजिक संघटना असून ही संघटना अपंगाच्या न्याय व हक्कासाठी सतत लढा देत असते. त्याचप्रमाणे लता दशरथ मोहिते ही एक शंभर टक्के अपंग महिला असून त्यांचा नवरा मरण त्याचा नव तिचा नवरा मरण पावल्यामुळे ते राष्ट्रीय अपंग असोसिएशन कोडेश्वर रोड, बडनेरा, तालुका जिल्हा अमरावती येथे राहण्याकरिता गेली असता राष्ट्रीय अपंग असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या पत्नी ज्योती देवीदास काळे हे तेथे जाऊन यांनी तिला अपंग व्यंगावर शिवीगाळ केली व अपमानास्पद शब्दात तिला धमकी देऊन निघून गेले. राष्ट्रीय अपंग असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या पत्नी ज्योती देवीदास काळे यांची तक्रार देण्यास दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वडनेरा पोलीस स्टेशन स्टेशनला गेली असता तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी राष्ट्रीय अपंग असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या पत्नी ज्योती देवीदास काळे यांच्यावर अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार कलम ब्याण्णवचे गुन्हे दाखल न करता फक्त बी एन एसनुसार तीनशे एकावन्न दोन व तीनशे बावन्नचे गुन्हे दाखल केले होते. त्याकरिता अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीच्या वतीने पोलीस आयुक्त कार्यालय अमरावती येथे अपंगाचे सामूहिक आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. त्याची दखल घेत बडनेरा पोलीस स्टेशन येथे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्योती देवीदास काळे यांच्यावर अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार कलम ब्याण्णव अ चे गुन्हे दाखल केले, अशी माहिती एका अधिकृत पत्राद्वारे अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या अमरावती महिला जिल्हा अध्यक्ष सौ धनश्री पटुकार यांनी दिली. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल पुणे शहर, पंकज सती साठे अध्यक्ष दिव्यांग cell. Email P double S T H E P double S A T H E ब्याण्णव at the rate Gmail dot com. Phone number नऊ सहा पाच सात आठ तीन सहा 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 शून्य. संदर्भ प्रति आदरणीय जिल्हाधिकारी सो.
दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, पुणे जिल्हा. सप्रेम नमस्कार. विषय: आधार कार्ड सेंटर आणि आपले सरकार ई सेवा केंद्र चालवण्यासाठी दिव्यांगांना अशा क्रमाने प्राधान्य मिळणेबाबत, अग्रमाने किंवा प्राधान्य मिळणेबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून दिव्यांग बांधव हा समाजातील आर्थिक, सामाजिक दृष्टिकोन दृष्टिकोनातून मागासलेला आहे. दिव्यांग असल्याकारणास्तव काही शारीरिक कमतरतेमुळे त्यांना उपजीविकेसाठी नोकरीमध्ये बंधनं येतात. तरी देखील अशा दिव्यांग बांधवांसाठी शासन आणि प्रशासन नेहमी कार्यात तत्पर तत्पर असते. म्हणून आधार कार्ड सेंटर आणि आपले सरकार महा ई सेवा केंद्र वाटपामध्ये दिव्यांग बांधवांना अग्रमाने अग्रक्रमाने किंवा प्राधान्यक्रम दिल्यास त्यांचे आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण दूर होण्यास मदत होईल. या विनंती अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शैक्षणिक पात्रतेमध्ये बसत असलेल्या दिव्यांग बांधवांना आधार कार्ड सेंटर मिळावे ही नम्र विनंती. प्रत माहि माहितीस्तव माननीय श्री अतुलजी सावे, अध्यक्ष, दिव्यांग कल्याण मंत्रालय, महाराष्ट्र राज्य. सक्षम अफसर, आवक जावक लिपिक, जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे. आपला विश्वासू साठे पंकज सतीश साठे, पुनर्वसन जिल्हा समिती सदस्य. धन्यवाद.